नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक मोहन उगले यांना महिलेकडून मारहाण करण्यात आली आहे. सदर महिला कल्याण पश्चिम बाजारपेठ पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवण्यास गेली असून सविस्तर माहिती थोड्याच वेळात.
लोकं बघताय, आता बोलती बंद झाली तुझी. माझ्या अंगाला हात का लावला? लोकं बघताय, आता बोलती बंद झाली तुझी. माझ्या अंगाला हात का लावला?
करायचे.
हा, माझ्या छातीला हात लावतो तू? माझ्या छातीला हात लावतो? माझ्या छातीला हात लावतो तू?
एवढे लोक
तू माझ्या छातीला हात का लावला?
लोक बघताय.
तुझा व्हिडिओ आलाय.
एवढी लोक बघताय.
बघू दे. दिलीप बाबाच्या पोरीला तू हे करतोय.
एवढी लोकं एवढी लोक बघताय, एवढी लोक बघताय.
लोक बघताय. आता बोलती बंद झाली तुझी.
एवढी लोक
माझ्या अंगाला हात का लावला?
कोणी हात लावलाय?
हा? माझ्या हात लावतो?
हात लावला ना आम्ही कोणी? सर्व लोक बघा.
छातीला?
आम्ही काही करत बघा, काही करत नाही.
बघा बघा. बघा, त्यांनी केलं.
एक महिला आहे.
हा, एक महिला म्हणून.
महिला म्हणून बघा काय नाटक करते. बघा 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 बघा.
हा? अहो, सगळ्यांना नाक्याने आणलं त्यांनी.
हो,
अख्ख्या सगळ्या महिलांना नाक्याने आणलं त्यांनी.
सगळे बघा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.